नमस्कार मी नेहा शर्मा आपण पाहत आहात नंदवीर न्यूज चला तर मग पाहूया आजच्या मोठ्या बातम्यांकडे बनावट जन्म मृत्यू प्रमाणपत्रांच्या गैरप्रकार उघडकीस वकिलांसह पाच आरोपी अटकेत नंदुरबार शहरातील आर के ऑनलाईन सायबर येथे झालेल्या बनावट जन्म मृत्यू दाखले तसेच बनावट शासकीय शिक्क्यांचा वापर केल्याप्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे या संदर्भातील अधिकची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे नंदवी न्यूज साठी मोहिन शहा नंदुरबार नमस्कार मी श्रवण दत्त एस पोलीस अधीक्षक नंदुरबार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन रोजी एक गोपनीय बातमीदारा मार्फतीने मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन यांनी एका सायबर कॅफेवर छापेमारी टाकली होती आणि त्या छापेदरम्यान काही दस्तावेज मिळून आले होते जे प्रथमदर्शनी जन्म मृत्यू दाखले सारखे दिसत होते त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन श्री निलेश देसले यांनी नगरपरिषदचे जे संबंधित अधिकारी आहे त्याचबरोबर सी ओ आहे त्यांना संपर्क साधून त्यांना पत्रव्यवहार करून या दस्तावेजांची जे काही जे काही व्हॅलिडिटी आहे त्याबद्दल त्यांना विचारले असता प्रथमदर्शनी त्या डॉक्युमेंट्स जे आहेत ते खोटे असल्याचे निदर्शनास आले त्या अनुषंगाने नगर परिषदचे जे, जे जन्ममृत्यू दाखला ब्रांच इंचार्ज आहे त्यांची तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोवीस ऑब्लिक सर्व्हिस नंदुरबार शहर पोलीस स्टेशन हा गुन्हा फोर्जरी चीटिंग व अन्य चार्जेस अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला होता या गुन्ह्यामध्ये सुरुवातीमध्ये दोन आरोपी यांना आपण ज्यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांना अटक करण्यात आली होती त्यामध्ये सायबर कॅफेचे जे ओनर आहे ते सामील आहे त्याचबरोबर नगर परिषदेमध्ये जन्ममृत्यू दाखला या सेक्शनमध्ये काम करणारा कंत्राटी बेसीवर काम करणारा एक इसम त्यांनी हा सर्व आणि ह्या दोघांनी मिळून हा असं केलं या पद्धतीने प्रथमदर्शनी एफ आय आर रजिस्टर करण्यात आली तपासामध्ये अजून काही लोकांचे नाव निष्पन्न झाले एकंदरीत यामध्ये पाच लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आली आणि त्यांची सध्या पोलीस कोठडी सुरू आहे आणि यामध्ये इतर आरोपी व घडलेली सर्व घटना याचा सखोल तपास करून पुढील तपास करण्यात येईल व आपल्याला अवगत करण्यात येईल साठी इतकेच अशाच सर्व बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद